स्पर्श प्रेमाचा या मराठी सिनेमासाठी या ठिकाणी लहान लहान मुलंसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. ही लहान मुलं या सिनेमामध्ये विविध कॅरेक्टरमध्ये आपल्याला पुढील काळामध्ये दिसणार आहेत. ज्यांना आपण मोठ्या पडद्यावरती बघणार आहोत तीच लहान मुलं आज या ठिकाणी आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. अ, बेटा, काय नाव तुझं?
श्रेया सिद्धेश्वर डोंगरे.
अच्छा, अ, डो अ, श्रेया, काय काय अनुभव आहे आजच्या या ऑडिशनचा? काय ऑडिशन दिलंस तू, कसं वाटलं तुला?
मला खूप भारी वाटलं इथे येऊन. पहिल्यांदा मी घाबरले, पण परत ना मला भारी वाटलं.
अच्छा, मग ऑडिशन तुझं चांगलं झालं?
हो.
अच्छा, चांगलं. हिचं श्रेयाचं ऑडिशन छान झालं. अजून एक छोटी दीदी आहे, आपण तिच्याशी बोलू. दीदी, काय नाव आहे तुझं?
माझं नाव परिधी ज्ञानेश्वर गंगावणे आहे.
अच्छा, मग तू खास ऑडिशनसाठी कुठून आलेली आहे?
मी पुणेवरून आले आहे.
बरं, कसं झालं ऑडिशन? ऑडिशन देताना काय वाटलं?
ऑडिशन खूप छान झालं, खूप छान एक्सपिरियन्स होता आणि गावामध्ये आज पहिल्यांदा ऑडिशन झालं आहे, म्हणून खूप छान होतं.
अच्छा, गावामध्ये पहिल्यांदाच आलेली ही मुलं, अं, त्यांना छान वाटतंय. अ, अजून एक छोटं भैया आपल्याकडे आहे, आपण त्याच्याशी बोलूया. भैया, कसं वाटलं ऑडिशन देताना?
खूप चांगलं वाटलं.
ऑडिशन तुझं परफेक्ट झालं सगळं?
हा, एकदम चांगलं झालं.
हा, कुठून आलं भैया तू?
मी दौंडवरून.
हा, दौंडवरून हा भैया आलेला आहे. दीदी अजून एक आहे, आपण दीदीशी बोलूया. दीदी, अ, या सिनेमामध्ये नेमकं कुठल्या कॅरेक्टरसाठी तू ऑडिशन दिलंस आणि तो अनुभव कसा होता?
अनुभव तर खूप छान होता. अजून सिलेक्शन झाल्यावर कळेल. ऑडिशन दिली, सिलेक्शन झाल्यावर कळेल की कोणत्या रोलसाठी सिलेक्ट होणार आहे. पण होप की कोणत्या छान रोलसाठी सिलेक्शन होईल.
अच्छा, अ, कुठल्या गावावरून आलाय तुम्ही लोक?
दौंडवरनं.
अच्छा, अ, सिनेमाचं काय नाव आहे या?
स्पर्श प्रेमाचा हे छान नाव दिलेलं आहे सरांनी या सिनेमाला.
अच्छा, स्पर्श प्रेमाचा, या स्पर्श प्रेमामध्ये आपण सर्वजण भिजून जाणार आहोत अ, आणि लवकरच हा सिनेमा थिएटरमध्ये येणार आहे. मित्रांनो, हा सिनेमा आपण नक्की आवर्जून बघितला पाहिजे, कारण एका शेतकरी पुत्राने हा सिनेमा बघितलेला आहे आणि अ, तो सिनेमा आपण नक्की बघितला पाहिजे, कारण अ, या करमाळ्याच्या भूमीमध्ये सैराटसारखा एक अ, सिनेमा खूप मोठा, म्हणजे ज्याला आपण मैलाचा दगड म्हणू, तो मैलाचा दगड याच करमाळ्याच्या मातीमध्ये तयार झालेला आहे आणि स्पर्श प्रेमाचा हा देखील सिनेमा याच करमाळ्याच्या भूमीमध्ये तयार होत आहे मित्रांनो, आणि तो नक्की आपण बघितला पाहिजे. आणि या ब- काही कलावंत आहेत, गावकरी आहेत, अ, जवळचे गावकरी जरी असले तरी ते सुद्धा, त्यांची सुद्धा इच्छा आहे या सिनेमामध्ये काम करण्याची. भैया, काय अनुभव होता आजच्या ऑडिशनचा?
माझा हा अनुभव पहिलाच होता, म्हणजे ह्याच्या आधी मी कधी आलेलो नव्हतो ऑडिशनला ह्याला.
बरं बरं.
माझा अनुभव हा म्हणजे पहिल्यांदा ऑडिशन दिले, मला खूप छान वाटलं.
अच्छा,
हा हा.
मग तुझं सिलेक्शन होईल असं तुला वाटतंय?
आता हे सिलेक्शन सरांनी केल्यावरतीच, म्हणजे आता आता काय सांगू शकत नाही ना.
बरं बरं.
हा.
अ, दादा, आपण कुठून आलात?
सांगा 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 पटपट माझ्यासोबत.
मी इथूनच आलो जवळूनच.
अच्छा, तुम्ही सुद्धा ऑडिशन दिलंय?
हो.
याच्या अगोदर कधी सिनेमामध्ये काम केलेलं आहे आपण?
काहीच नाही, काहीच नाही.
मग तुमची इच्छा आहे का सिनेमामध्ये काम करण्याची?
हो, आहे ना.
अं, दादा, अं, तुम्हाला एक छानसा रोल जर दिला ज्ञानेश्वर बदे यांनी त्यांच्या सिनेमामध्ये तर तो तुम्ही नक्की करणार का?
हो. करणार ना, करणार ना.
विशेष करून काय रोल म्हणजे कॅरेक्टर करावं असं तुम्हाला?
काय तर त्यांनाच माहिती ना ते आता कुठला देतील ते.
ॲक्टिंग करायला ॲक्टिंग करायला.
म्हणजे <laughs>
ए गप ना. काहीच नव्हतं.
काही अं,
सर, मी नक्कीच त्याला ट्रॅक्टर ड्रायव्हरचा रोल देईल बघा.
या ठिकाणी अ, आलेले सर्व कलावंत आपण बघतोय की सगळे हर्षो आनंदामध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं ऑडिशन या ठिकाणी पार पडलेलं आहे. हे स- सर्व कलावंत आपल्याला अ, सिनेमाच्या पडद्यावरती बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, नक्की तुम्ही हा सिनेमा जेव्हा रिलीज होईल तेव्हा स्पर्श प्रेमाचा हा बघितला पाहिजे आणि आपणही या स्पर्श प्रेमामध्ये भिजून गेलं पाहिजे. धन्यवाद.